केंद्र सरकार आणि राज्य सरकार सातत्याने पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी करोडो रुपये खर्च करते, बॅनरबाजी करते, पोस्टरबाजी करते. परंतु अंबरनाथमध्ये आपण पाहू शकता कशा प्रकारे हे जे पिंपळाचं मोठं झाड होतं, एका विकास करण्याच्या नावाखाली हे झाड तिथे तोडण्यातच आलेलं आहे. कारण की जर त्याला तोडण्यात येणार नव्हते तर त्याला चांगली संरक्षण भिंत बनवता आली असती, परंतु त्यांना ते झाड तोडूनच काढायचं होतं, त्यामुळे ते झाड तोडण्यात आलेलं आहे. आता स्थानिक नागरिकांचा आक्रोश आहे की कशाही प्रकारे हे जे प्रकरण झालेले आहेत, ज्यांनी कुणी केलेले त्यांच्यावरती कारवाई व्हावी, याची आता स्थानिकातून मागणी जोर पकडत आहे. आम्ही देखील प्रश्न उपस्थित करत आहोत की अंबरनाथ नगर परिषद या सर्व बाबतीत आतापर्यंत सकाळ दुपार होत आली, परंतु अजूनपर्यंत कुठलाही अधिकारी इथे त्यांनी भेट दिलेली नाही आहे. पर्यावरणाचा समतोल राखणे हे फक्त कागदावरच आहे असंच काहीसं आता दिसत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार सातत्याने पर्यावरणाचा ढोल वाजवत आहे. अनेक ठिकाणी झाडे वाचवा, झाडे जगवा यासाठी सातत्याने करोडो रुपये खर्च करत आहेत, परंतु अंबरनाथच्या हद्दीमध्ये आता हे जे सजीव झाड आहे ते तोडण्यातच आलेले आहे. काय सांगाल आपण?
आज संपूर्ण भारतात पर्यावरणासाठी प्रत्येक सरकार मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, मोठ्या मोठ्या योजना राबवतात आणि असा विकासक आपल्या स्वार्थासाठी, आपल्या हलगजरीपणामुळं आज 60 ते 70 वर्षापूर्वीचं झाड तुटतंय त्याच्या हाताने आणि प्रशासन गप्प बसतंय. आज सकाळपासून तिथं कोणी प्रशासनाचा माणूस आला नाही, कोणी बघून गेलं नाही. याला जबाबदार कोण? आज हा जनतेच्या जीवनाशी खेळ आहे आणि ते झाड म्हणजे ते पिंपळाचं झाड आहे. त्या झाडाला एक धार्मिक महत्त्व आहे. आपल्या पुराणामध्ये त्या झाडाचं एक विशेष महत्त्व आहे. सरकारने उलट त्या झाडाचं संरक्षण करायला पाहिजे होतं आणि त्याच्यासाठी त्यांच्या विकास कामासाठी येणारं जागा त्यांनी वळून घ्यायला पाहिजे. त्याचा त्यांनी प्लॅन वेगळ्या पद्धतीने आखायचा होता आणि त्या झाडाचं संरक्षण करायला पाहिजे होतं, पण तसं करताना दिसत नाही. सरकारचं ह्या विकासकावर कुठल्या प्रकारचं नियंत्रण नाही आणि मनमानी कारभार सर्वत्र चालू आहे. फक्त हे लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे.
अंबरनाथ नगर परिषद आहे, सदर या झाड तोडीच्या नंतर कुठलाही अधिकारी इथे आलेला आहे का?
बिलकुल नाही, कोणी नाही आला. आम्ही सकाळपासून इथं आहोत. कित्येक पत्रकार आलेले आहेत, कित्येक सुज्ञ नागरिक आलेले आहेत, त्यांनी फोटो पाहिलेले आहेत, त्यांनी फोटो काढलेले आहेत आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या ग्रुपमध्ये ते फोटो शेअर केलेले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फोटो शेअर केले आहेत, पण नगरपालिका, नगर परिषदेचा माणूस हे कोणी या ठिकाणी आलेलं नाही पाहायसाठी.
एक समाजसेवक म्हणून आपण कुठली काय तुमची पाऊल असणार आहे?
आम्ही तर मागणी करतोय की याची चौकशी व्हावी. हे एवढं जुनं झाड, जो कोणी हे झाड पडण्यासाठी किंवा तोडण्यासाठी जबाबदार असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.